एस एस इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि आपल्यासोबत जे इच्छुक उमेदवार आहेत डॉक्टर पंजाबराव पडूळ, जे वारसाने अ, आपल्यासोबत अ, पुन्हा जनतेच्या सेवेसाठी अ, तत्परतेने इलेक्शन म्हणजे लढणार आहेत, ते आपल्यासोबत आहोत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, एस एस इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासाठी रिणांगणामध्ये उतरणार आहात, अ, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी डॉक्टर पंजाब शिवराव पडूळ. होय, लाडसावंगी जिल्हा परिषद गट यावर्षी सर्वसाधारण प्रवर्गाला सुटलेला असल्यामुळे निश्चितच लाडसावंगी गावाच्या नावाने हा गट असल्या कारणाने आम्ही पारंपरिक तीन पिढ्यापासून राजकीय कुटुंबातील सदस्य असल्यामुळे आम्ही यावर्षीची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आगामी निवडणुकीच्या रणांगणात अंतिमतः उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. होय, आपल्या प्रश्नाचं उत्तर, आम्ही निवडणूक लढवतोय. निवडणूक का लढायची? तर निवडणूक लढायची आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, जो आमच्या कुटुंबाचा सुद्धा वारसा राहिलेला आहे. निवडणूक लढवणं म्हणजे निवडणुकीतून धन कमवणं अशी जी आजच्या अलीकडल्या काळातील संकल्पना झालेली आहे, त्या संकल्पनेला कुठंतरी छेद बसावा या भावनेतून मी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझी पत्नी उच्च शिक्षित सौ अर्चना पंजाबराव पडूळ ही या निवडणुकीच्या रूपाने मैदानात उतरणार आहे. निवडणुकीत लढण्याचं जे कारण आहे की रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा रयत या विषयाबद्दल महाराजांचं जे पूर्ण संपूर्ण आयुष्य, संपूर्ण राज्यकारभार सामान्य जनतेसाठी आणि रयतेसाठी गेला, तो एक विचार पुढे घेऊन जाण्याचा मानस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेतलं पहिलंच वाक्य आहे, we the people of India, आम्ही भारताचे सामान्य लोक. या सामान्य लोकांच्या हितासाठी निवडणूक प्रक्रियेत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो शिक्षणाचा आणि समतेचा विचार दिलेला आहे, त्याच प्रयत्नातून मी लाडसावंगी या गावामध्ये मुलींच्या शिक्षणाची सोय व्हावी, मुलींना औरंगाबाद, संभाजीनगरपर्यंत, करमाडपर्यंत, बदनापूरपर्यंत जावं लागण्याची जी हेलपाटे टाळावे यासाठी कर्मयोगी केशवराव दादा पडूळ वरिष्ठ महाविद्यालयाची गावात स्थापना केली. याचा प्रामुख्याने उद्देश होता की सावित्रीमाईंनी जो संदेश मुलींच्या शिक्षणाचा दिलेला आहे तो यातून पूर्ण व्हावा.
यानंतर अहिल्यादेवी तथा महात्मा बसवेश्वरांचे समतेचे आणि धर्माचे जे विचार आहेत ते आपण जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे याकरता नैतिकतेने वागणे हा सुद्धा माझा या प्रक्रियेतला विचार आहे. भारतरत्न माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam साहेबांच्या संकल्पनेतील विज्ञाननिष्ठ तरुण, विज्ञाननिष्ठ तरुणी आपल्या हातून कशी निर्माण होता येईल, हे निर्माण होण्याकरता आपला काय हातभार लागू शकतो, हा पवित्र विचार घेऊन मी निवडणुकीच्या मैदानात पत्नीला उतरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तथा तथागत गौतम बुद्ध, भगवान महावीर यांची जी त्यागाची आणि शांतीची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा अवगत करून त्या पद्धतीनं मार्गक्रमण करण्याचा, त्यांच्या मार्गावर चालण्याचा माझा मानस आहे. त्या विचाराने समाजकारण करण्याचा माझा मानस आहे. मला यामधून अण्णाभाऊ साठेंचे समतेचे विचार असो, त्यांचं शोषित आणि पीडित आणि कामगाराप्रतीचं धोरण असो, हा विचार डोक्यात आहे, मनात आहे आणि हृदयात आहे. मला या निवडणुकीमधून ठेकेदारी, कॉन्ट्रॅक्टरशिप असं न करता फक्त सेवा, सेवा, सेवा हाच आमच्या कुटुंबाचा धर्म आहे आणि तो कायम राहील हे शब्द देतो.
येस.
आगामी जी जिल्हा परिषद लाडसावंगीची निवडणूक आहे ती धर्मनिरपेक्ष विचाराच्या अशा काँग्रेस पक्षाकडून लढण्याचा माझ्या पत्नीचा मानस आहे. जालना जिल्ह्याचे, संभाजीनगर जिल्ह्याचे सन्माननीय खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष सन्माननीय विलास बापू आवताडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर साहेब तथा आमचे तालुका अध्यक्ष मनेश भाऊ शेजूळ यांच्या मार्गदर्शनात काम करण्याची आमची मानसिकता आहे. आम्ही या प्रसंगी आपणास एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो की लाडसावंगी काँग्रेसच्या वतीने तथा माझ्या पुढाकाराने काँग्रेसच्या मदतीने आम्ही लाडसावंगी गावात विविध समाज घटकांना उपसरपंच या पदाची संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या बा कामी मला लाडसावंगीतल्या सर्व स्थानिक काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी साथ दिलेली आहे. मी त्यांचे सुद्धा या प्रसंगी आभार व्यक्त करतो. निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा पत्नीच्या रूपाने निर्णय तर झालेलाच आहे. लाडसावंगी जिल्हा परिषद गटामधील सर्व मायबाप जनतेस हात जोडून विनंती करतो की कृपया आमच्यासारख्या सुशिक्षितांवर एकदा विश्वास ठेवून बघा, कारण आजचा जो काळ आणि येणारा जो काळ आहे तो शिक्षणाचा आहे. आपण अनेकांना संध्या दिल्या, फक्त यावेळेस एका संधीची आम्ही मागणी करतो, कृपया ती संधी आम्हाला द्यावी. धन्यवाद.